मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण काय करू शकतो हे बावी दोन हजार बावीस रोजी आपण पाहिलंय. मी डॉक्टर नाही पण ऑपरेशन बरोबर करतो, करेक्ट कार्यक्रम बरोबर करतो आणि shivsena वाचवण्याचं काम आपण केलंय. shivsena वाचवण्याचं, धनुष्यबाण वाचवण्याचं काम आपण केलंय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या सोयी सुविधा पाहिजेत, रस्ते पाहिजेत, आता मला इथं आज भुयारी गटार योजना या ठिकाणी निधी पाहिजे, त्याला जो निधी दिला आहे आणखी निधी मिळेल. शंभर कोटीची मागणी केलेली आहे. शासनाने दिलेल्या जागेवर अद्ययावत इमारतीसाठी आपल्याला शंभर कोटी पाहिजे. शासकीय जागेवर प्रधानमंत्री आवास योजनासाठी ताब्यात असलेली जागा लाभार्थ्यांना कायम मालकी हक्क देऊन निवारा देण्यासाठी मागणी केलेली आहे. मोरणा व विद्रुपा नदीवर पूर संरक्षण भिंत बांधून लोकांची अडचण दूर करण्याची मागणी केलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये बाळासाहेब ठाकरे उद्यान आपल्याला पाहिजे, ते देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिलं जाईल, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर मैदान सुशोभित करण्याचं काम देखील आपल्याला करायचं आहे. अकोल्याचं श्रद्धेय राजराजेश्वर व समर्थ स्वामी मंदिरसाठी विशेष आराखडा मंजूर करायचा आहे. आणि या ठिकाणी नाट्यगृह जे दहा वर्षापासून बंद पाडले ते लोकांना सेवेमध्ये लोकार्पण करायचं आहे. सुपर स्पेशा स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी पाहिजे, तयार झालंय पण पदभरती झाली नाही, राहणार नाही आणि हॉस्पिटल चालू झाल्याशिवाय राहणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्या नवीन क्षेत्र वाढीव क्षेत्र झालेलं आहे, एकशे अठ्ठावीस किलोमीटर झालंय, अठ्ठावीस किलोमीटरचं एकशे अठ्ठावीस झालंय आणि आता त्याचा क्षेत्र वाढलेलं आहे. आणि या वाढीव क्षेत्रासाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी कमी पडू देणार नाही. त्याचा एक आराखडा बनवा, चांगला आराखडा बनवून तयार करा आणि त्याला देखील निधी आपला दिला जाईल. आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्याला एवढं याचबरोबर अविनाश मोरे, संगीताताई शुक्ला, राजकुमार यादव, रमेश गायकवाड, शशिकांत चोपडे यांनी shivsena उमेदवारासाठी माघार घेऊन पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो.
पक्ष त्यांची भविष्यामध्ये दखल घेतल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि म्हणून राजेश मिश्रा यांना देखील उमेदवारी मिळाली मिळाली ना, जिंकणार. आणि म्हणून मी आपल्याला जाता जाता एवढं सांगतो, अकोल्याचं भविष्य माझ्या लाडक्या बहिणींच्या हातात आहे, अकोल्याचं भविष्य तुमच्या हातात आहे, अकोल्याचं भविष्य माझ्या लाडक्या भावांच्या हातात आहे, ज्येष्ठांच्या हातात आहे. पंधरा तारखेला तुम्ही बरोबर विचारपूर्वक निर्णय घ्या आणि या अकोल्याचा फैसला तुम्हाला करायचा आहे, विकासाचा फैसला करायचा आहे, तुमच्या मुलाबाळांचा विकासाचा फैसला करायचा आहे, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य बघायचं आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मतांनी विजयी करायचं आहे. करणार ना? सगळे आपले लोक निवडून येणार. मला हात वर करून सांगा, सगळ्यांनी शब्द द्या की एवढे सगळी ताकद एकत्र आली तर विरोधकांचा डब्बा गुल झाल्याशिवाय राहणार नाही, ते आपल्याला करून दाखवायचं. आणि म्हणून आज निर्धार करा, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा निर्धार करा, अकोल्यावर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा, अकोल्यावर विकासाचा भगवा फडकवण्याचा आणि संकल्प करा. या ठिकाणी पंधरा तारखेला विजयाचा गुलाल, सोळा तारखेला विजयाचा गुलाल आणि फटाके फोडायचा आनंदोत्सव साजरा करण्याचा संकल्प करा. एवढीच विनंती आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
Gives Wings Charitable Foundation.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी.
This is the final stage. Hello and welcome to the highlights of the final match of the Asia Cup twenty twenty-five played between arch rivals India and Pakistan in Dubai.
सर्वप्रथम me अकोल्याच्या आराध्य दैवत Raj राजेश्वराला Naman करतो, वंदन करतो.
Pitch looks quite dry and as a lot of cracks will assist the spinners.
आताच मी मंदिरामध्ये जाऊन आलोय
Batting conditions will improve in the second innings.
आणि
India's captain Suryakumar Yadav won the toss and decided to bowl first.
हे सगळं भगवं वादळ इथं पाहायला मिळतंय. माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत, माझे लाडके भाऊ इकडे आहेत, लाडक्या बहिणी पण आहेत, सगळे आहेत इकडं बघा, सगळीकडे लाडक्या बहिणी लाडके भाऊंचा महासागर, हा भगवा महासागर उसळलेला आहे.
Let's have a
मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलोय आणि आजच्या या जाहीर सभेला माझे सहकारी मंत्री संजय राठोडजी उपस्थित आहेत, केंद्रीय मंत्री प्रताप जाधव आहेत, गोपीकिशन बजोरिया आहे, विप्लव बजरिया, शशिकांत खेडेकर, श्रीकांत देशपांडे, नारायण गव्हाणकर, श्रीरंग पिंजरकर, चंद्रशेखर पांडे, गुरुजी अश्विन नवले, shivsena सचिव विठ्ठल पाटील, जिल्हा प्रमुख उषाताई विरक, रेखाताई राऊत, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांनो, येत्या पंधरा तारखेला या अकोल्यावर भगवा फडकवायचा आहे ना, परिवर्तन घडवायचं आहे ना, बदल घडवायचा आहे, विकास घडवायचा आहे. मग काय करणार तुम्ही? धनुष्यबाण आपली निशाणी, महाराष्ट्राची आन आणि बान आणि शान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, तुमच्या सगळ्यांची शान, बाळासाहेबांची शान, दिघे साहेबांची शान. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, ही परिवर्तनाची नांदी आहे, ही परिवर्तनाची सभा आहे. आणि येत्या पंधरा तारखेला तुम्हाला फक्त मतदान नाही करायचं, तर या अकोल्याच्या भविष्याचा फैसला करायचा आहे. फैसला करणार हे मतदान आहे, परिवर्तन घडवणार हे मतदान आहे. आणि म्हणून पंधरा तारखेला अकोल्याची जनता धनुष्या धनुष्य बाणाचंच बटन दाबणार आणि विरोधकांचं डिपॉझिट जप्त करणार म्हणजे करणार. माझ्या लाडक्या बहिणी बघा कुठपर्यंत आहेत, इकडे पण आहेत, तिकडे पण आहेत, सगळीकडे आहे, लाडके भाऊही आहे, सगळे आहे, सगळे.
आणि मी सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी उमेदवार पण भरपूर आहेत, लाडके भाऊही आहेत, पण एक सांगतो, ज्याच्या मागे ज्याच्या मागे मोठ्या संख्येने महिला, ज्याच्या मागे महिला, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. करणार ना बरोबर? मी विधानसभेत पण बघितलं, नगर परिषद निवडणुकीत बघितलं, ज्या ठिकाणी महिलांची, माझ्या भगिनींची, बहिणींची संख्या मोठी, ते भावांना पण सांगतात आता बिलकुल नाही, धनुष्यबाण म्हणजे धनुष्यबाण. आणि म्हणून नगर परिषद मध्ये पण आपला भगवा फडकला. विधानसभेत आपण कमी जागा लढवून साठ आमदार निवडून आणले. माझ्या लाडक्या बहिणींनी आणि भावांनी चमत्कार घडवला, चमत्कार झाला. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, या निवडणुकीत देखील चमत्कार घडवायचा आहे ना, विकास घडवायचा आहे ना, तर अकोल्यामध्ये घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवायचा, ठासून. आणि म्हणून अकोल्यामध्ये बदल घडवायचा. सोयी सुविधा मी येताना विचारत होतो की पाणी किती, पाण्याची काय परिस्थिती, पाच पाच दिवसांनी पाणी मिळतं. अरे जे लोक तुम्हाला पाणी देऊ शकत नाही, इतके वर्ष वेगवेगळ्या लोकांनी सत्ता राबवली, पण ज्यांनी पाणी तुम्हाला दिलं नाही त्यांना तुम्ही या निवडणुकीमध्ये पाणी पाजलं पाहिजे. या निवडणुकीत पाणी पाजून भगवा फडकवला पाहिजे, हे सांगायला मी आलोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ही बाळासाहेबांची shivsena आहे, बाळासाहेबांच्या विचारांची shivsena आहे. आपला अजेंडा आपला अजेंडा विकास आहे, लोकांना मूलभूत सोयी सुविधा देण्याचे आहे. या ठिकाणी चांगले रस्ते पाहिजेत, पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे, मुलांना खेळायला मैदान पाहिजे, चांगलं हॉस्पिटल पाहिजे, चांगल्या शाळा पाहिजे. या ठिकाणी भुयारी गटार योजना, पाणी पुरवठा योजना, यासाठी देखील तुमच्या एकनाथ शिंदे नगर नगर विकास मंत्र्यांनी या ठिकाणी पैसे दिलेले आहेत. आणि म्हणून आपण सत्ता कुणाची आहे ते बघत नाही, लोकांच्या विकासासाठी पैसे देतो आपण. आणि म्हणून जे बाळासाहेबांचे वारसदार समजतात, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये फिरकत नाहीत, नगर परिषदेमध्ये फिरकले नाही, आताही फिरकत नाहीत. फक्त मुंबई एके मुंबई, मुंबई का तर मुं-, पोपटाचा राक्षसाचा जीव पोपटात असतो, तसा यांचा जीव मुंबईच्या तिजोरीत अडकलाय, मुंबईच्या तिजोरीत अडकलाय. मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून बघतात, म्हणून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडतात. नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडी गायब होती आणि म्हणून लोकांनी देखील त्यांना गायब करून टाकलं, घरी बसवून टाकलं. कार्यकर्ते वाऱ्यावर सोडून दिले, ज्यांनी मतदारांनी देखील त्यांना वाऱ्यावर सोडलं आणि कायमचं घरी बसवलं. म्हणून हा एकनाथ शिंदे कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहणारा कार्यकर्ता आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. कारण हा कार्यकर्ता हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा मालक आणि नोकराचा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. काही लोक स्वतःला मालक समजतात, आपल्याला गुलाम समजतात, आपल्याला नोकर समजतात. असा पक्ष चालत नाही. कार्यकर्ता मोठा करायला लागतो, कार्यकर्ता जगवायला लागतो, कार्यकर्ता जपायला लागतो, तेव्हा मोठा होतो पक्ष. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, इथं राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. आणि मी आपल्याला सांगतो, काही लोक म्हणायचे shivsena ठाण्यापुरती मर्यादित आहे. अरे नगर परिषदेमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण चांदा ते बांदा पोचला, महाराष्ट्रामध्ये पोचला. आपले सत्तर नगराध्यक्ष निवडून आले, चौदाशे नगरसेवक आपले निवडून आले. हे महाराष्ट्रामध्ये धनुष्यबाण घराघरात पोचला. आणि म्हणून विकासाला महत्व देणारा आपला पक्ष आहे, दिलेला शब्द पाळणारा आपला पक्ष आहे. बाळासाहेब असते आज तुम्हाला शाबासकी दिली असती, वा पट्ट्यानो, माझ्या धनुष्यबाणाला घराघरात पोचवला. काही लोकांनी माझा धनुष्यबाण घाण टाकला होता, तो तुम्ही तिथून सोडवला आणि या महाराष्ट्रामध्ये धनुष्यबाण पोचवण्याचं काम केलं. बाळासाहेबांनी शाबासकी दिली असती.
परंतु जे वारसा सांगतात त्यांनी काय केलं बघा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, ऐतिहासिक विजय आपण मिळवलेला आहे. बाळासाहेबांचे विचारचे वारसदार आपण आहोत. खरी shivsena आपल्याकडे आहे, धनुष्यबाण आपल्याकडे आहे. आणि म्हणून लोक रोज लोंढेच्या लोंढे या ठिकाणी लोक लोक येत आहेत, कितीतरी लोक रोज येत आहेत, शिवसेनेमध्ये सामील होत आहेत, बाळासाहेबांच्या विचाराच्या प्रवाहात सामील होत आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, अकोल्यामध्ये आपल्याला विकास घडवायचा आहे. अकोल्यामध्ये या माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. या लाडक्या बहिणींनी विधानसभेत चमत्कार दाखवला. या लाडक्या बहिणींची योजना ज्यांनी बंद पाडायचा प्रयत्न केला, ज्यांनी कोर्टात गेले, खोडा घातला, माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांना चांगला जोडा दाखवला आणि घरी पाठवून दिलं, त्यांना घरी बसवलं. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा ही लाडकी बहीण योजना सुरू केली. मला अभिमान आहे, मला आनंद आहे. ही लाडकी बहीण योजना कुणी माई का लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेलं बघायचंय, लखपती झालेलं. आणि म्हणून या लाडकी बहीण योजना कुणी आलं तरी सुद्धा कधी बंद होणार नाही. शब्द मी आपल्याला द्यायला आलोय. मला एक ओळख मिळाली आहे. पद येतात जातात, वर खाली होतात, पण या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या तमाम करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मिळाली.
काही कंटेस्टंट्स आपल्यासोबत जोडलेले आहे, तर एक छानशी छोटी चिमुकली आपल्यासोबत आहे.
ही सगळ्यात मोठी मानाची ओळख आहे.
तर चला जाणून घ्या तिचा एक्सपिरियन्स कसा होता. कसं वाटलं बाळा तुला इथे?
मला आनंद आहे. आणि म्हणून या लाडक्या बहीण
खूप चांगलं वाटलं.
छान.
भावांसाठी जेवढं काय करता येईल ते केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हे देखील मी आपल्याला सांगायला आलोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जे शब्द मी देतो तो शब्द पाळतो. एक मैं एक तो कमिट बाळासाहेब सांगायचे, हे शब्द देताना एकदा नाही दहा वेळा शंभर वेळा विचार करा, पण शब्द दिला की माघार नाही. हा बाळासाहेबांचा चेला आहे, हा आनंद दिघे साहेबांचा चेला आहे. ए मैं तो एक एक तो शब्द मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
आणि म्हणून बाळासाहेबांची जन्मशताब्दी वर्ष आहे. आपलं सरकार shivsena महायुती या ठिकाणी बाळासाहेबांची जन्मशताब्दी वर्ष साजरा करणार आहे. समाजाभिमुख, लोकाभिमुख, कल्याणकारी योजना राबवून बाळासाहेबांची जन्मशताब्दी आपण साजरी करणार. ही बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने त्यांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून त्यांच्यामुळे आपण आज या महाराष्ट्रामध्ये ही समाजसेवा करतोय. मला अभिमान आहे, मला अभिमान आहे. लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं, युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. त्याच्यामध्ये आता काही अडचणी आल्यात, त्या देखील दूर आम्ही करणार, त्या देखील दूर करणार. माझ्या युवकांच्या हाताला रोजगार आम्ही देणार. शेतकरी सन्मान योजना केली, अनेक योजना केल्या. मी एवढंच सांगतो की एकच सांगतो की मी किती प्रॉपर्टी कमवली, किती पैसा कमवला, किती मालमत्ता कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून हा तुमचा एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्री होता, सीएम होता, तेव्हा देखील मी स्वतःला कॉमन मॅन समजायचो. आता डीसीएम आहे, आता मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, त्याच्यासाठीच जगायचं आहे, त्याच्यासाठीच आपल्याला करायचं आहे. हा सर्वसामान्य माणसाला चांगले दिवस आणायचे आहे. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, मी एक गरीब घरातला शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनात सोन्यासारखे दिवस आत मला आणायचे आहे, सोन्यासारखे दिवस आणायचे. हाच आमचा अजेंडा आहे. विकासाचा अजेंडा घेऊन आपण ही निवडणूक लढवतोय. आज आपल्याला विकास करायचा आहे आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, मी मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण काय करू शकतो हे बावीस दोन हजार बावीस रोजी आपण पाहिलंय. मी डॉक्टर नाही पण ऑपरेशन बरोबर करतो, करेक्ट कार्यक्रम बरोबर करतो, आणि shivsena वाचवण्याचं काम आपण केलंय. shivsena वाचवण्याचं, धनुष्यबाण वाचवण्याचं काम आपण केलंय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या सोयी सुविधा पाहिजेत, रस्ते पाहिजेत, आता मला इथं आज भुयारी गटार योजना या ठिकाणी निधी पाहिजे, त्याला जो निधी दिला आहे आणखी निधी मिळेल. शंभर कोटीची मागणी केलेली आहे. शासनाने दिलेल्या जागेवर अद्ययावत इमारतीसाठी आपल्याला शंभर कोटी पाहिजे. शासकीय जागेवर प्रधानमंत्री आवास योजनासाठी ताब्यात असलेली जागा लाभार्थ्यांना कायम मालकी हक्क देऊन निवारा देण्यासाठी मागणी केलेली आहे. मोरणा व विद्रुपा नदीवर पूर संरक्षण भिंत बांधून लोकांची अडचण दूर करण्याची मागणी केलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये बाळासाहेब ठाकरे उद्यान आपल्याला पाहिजे, ते देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिलं जाईल, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर मैदान सुशोभित करण्याचं काम देखील आपल्याला करायचं आहे. अकोल्याचं सरदे राजराजेश्वर व समर्थ स्वामी मंदिरसाठी विशेष आराखडा मंजूर करायचा आहे. आणि या ठिकाणी नाट्यगृह जे दहा वर्षापासून बंद पाडले ते लोकांना सेवेमध्ये लोकार्पण करायचं आहे. सुपर स्पेशा स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी पाहिजे, तयार झालंय पण पदभरती झाली नाही, ती देखील पदभरती हा तुमचा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही आणि हॉस्पिटल चालू झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्या नवीन क्षेत्र वाढीव क्षेत्र झालेलं आहे, एकशे अठ्ठावीस किलोमीटर झालंय, अठ्ठावीस किलोमीटरचं एकशे अठ्ठावीस झालंय आणि आता त्याचा क्षेत्र वाढलेलं आहे. आणि या वाढीव क्षेत्रासाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी कमी पडू देणार नाही. त्याचा एक आराखडा बनवा, चांगला आराखडा बनवून तयार करा आणि त्याला देखील निधी आपला दिला जाईल. आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्याला एवढं याचबरोबर अविनाश मोरे, संगीताताई शुक्ला, राजकुमार यादव, रमेश गायकवाड, शशिकांत चोपडे यांनी shivsena उमेदवारासाठी माघार घेऊन पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. पक्ष त्यांची भविष्यामध्ये दखल घेतल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि म्हणून राजेश मिश्रा यांना देखील उमेदवारी मिळाली मिळाली जिंकणार. आणि म्हणून मी आपल्याला जाता जाता एवढं सांगतो, अकोल्याचं भविष्य माझ्या लाडक्या बहिणींच्या हातात आहे, अकोल्याचं भविष्य तुमच्या हातात आहे, अकोल्याचं भविष्य माझ्या लाडक्या भावांच्या हातात आहे, ज्येष्ठांच्या हातात आहे. पंधरा तारखेला तुम्ही बरोबर विचारपूर्वक निर्णय घ्या आणि या अकोल्याचा फैसला तुम्हाला करायचा आहे, विकासाचा फैसला करायचा आहे, तुमच्या मुलाबाळांचा विकासाचा फैसला करायचा आहे, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य बघायचं आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मतांनी विजयी करायचं आहे. करणार ना? सगळे आपले लोक निवडून येणार. मला हात वर करून सांगा, सगळ्यांनी शब्द द्या की एवढे सगळी ताकद एकत्र आली तर विरोधकांचा डब्बा गुल झाल्याशिवाय राहणार नाही, ते आपल्याला करून दाखवायचं. आणि म्हणून आज निर्धार करा, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा निर्धार करा, अकोल्यावर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा, अकोल्यावर विकासाचा भगवा फडकवण्याचा आणि संकल्प करा या ठिकाणी पंधरा तारखेला विजयाचा गुलाल, सोळा तारखेला विजयाचा गुलाल आणि फटाके फोडायचा आनंदोत्सव साजरा करण्याचा संकल्प करा. एवढीच विनंती आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम.
Piyush Wings Charitable Foundation.
In the rupees nine workshop that you're providing, what all do you cover?
Shantabai, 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 Shantabai.
In nine rupees you learn how to automate your report. सर्वत्र आपल्याला दिसतोय आणि.